आजच्या या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित वर्धा लोकसभा क्षेत्राचे
प्रभाताई राव स्मृती प्रतिष्ठान व कस्तुरबा महिला बहुउद्देशीय शिक्षण संस्थाच्या वतीने काँग्रेसच्या नेत्या स्वर्गीय प्रभाराव यांची 90वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक व वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीचा सत्कार यावेळी करण्यात आला. वर्ध्यातील हॉटेल हेरिटेज येथे आयोजित या कार्यक्रमात खासदार अमर काळे, शीतल भोयर यांची उपस्थिती होती. महान ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर आशिष सातव, संचालिका कविता रेंगे, KITEच्या महासंचालक डॉक्टर प्रीती बजाज, युरोपियन फेलोशिप विजेता शंतनू राऊत, राधा गृह उद्योगच्या मनीषा गोसेवाडे यांच्या यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी चारुलता टोकस यांनी त्यांचा उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले.